Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अमृतेश्वर देवस्थान महादेव मंदिर हरदडा येथे 1 कोटी रुपयांचा भूमिपूजन समारंभ संपन्न. सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी उमरखेड तालुक्यातील अमृतेश्वर देवस्थान महादेव मंदिर हरदडा येथे पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग योजनेअंतर्गत 1 कोटी रुपयांचं भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या भूमिपूजन समारंभाचं उद्घाटक उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अमृतेश्वर संस्थानचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार नामदेवराव ससाने हे होते. या कार्यक्रमाला भाजपा जिल्हा अध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे, भाजपा तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील, उपाध्यक्ष गजानन पाटील वाघमारे, बसवंतराव नाईक, श्रीधर पाटील देवसरकर, डॉक्टर आनंदराव राणे, उपाध्यक्ष बापूराव पाटील, सचिव कल्याणराव पायगण, शिवाजी वानखेडे, काशीनाथ पायगण, साहेबराव पाटील, विलास पाटील, महेशभाऊ पिंपरवार, संपादक विजय कदम, सविता पाचकोरे, संदीप हिंगमिरे, पत्रकार राजेश कदम, पप्पू पाटील माने, दिलीप काळे, सुभाष फुलाते, रमेशराव वानखेडे, भाजपचे सर्व शक्ती प्रमुख, बूथ प्रमुख, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन माधवराव पिलवड यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज साठी संपादक नागेश रातोळे, उमरखेड, यवतमाळ.
संस्थान हरदडा या संस्थांचा अध्यक्ष या नात्याने आदरणीय माजी आमदार नामदेवरावजी ससाने साहेबांचं मनापासून मी त्यांचं आभार मानतो, कारण त्यांनी या ठिकाणी 1 कोटी रुपयाचा निधी स्थानिक या ठिकाणी म्हणजे सभागृहासाठी दिलेला आहे. खूप मोठं काम केलं. गोरगरिबांचे लग्न वगैरे या ठिकाणी त्यानिमित्तानं होणार आहेत आणि आम्ही जवळपास आज या ठिकाणी 60 बाय 33 अशा प्रकारचं सध्या नियोजन आहे, परंतु पुढचं काम हे संस्थान करणार आहे. त्यामुळं या भगवंतावर ज्यांची ज्यांची हे आहे, श्रद्धा आहे, त्यांना सुद्धा विनंती करतो की या कामासाठी जनतेने, भक्तांनी मदत केली पाहिजे आणि चांगलं काम या ठिकाणी होणार आहे. आणि नवीन आमदार आमचे वानखेडे साहेब यांनाही माझी विनंती आहे की आपलं सातत्यानं लक्ष ठेवावं या ठिकाणी आणि जे काही आम्हाला पैसा लागेल, विशेषतः आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे रस्त्याच्या कामाची आणि त्या समोरचा भाग जो लाईट हायमाक्स वगैरे लावायचा आहे, त्याचं काम त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. वर्ष 2 वर्षात हे काम त्यांनी करून द्यावं सध्या चालू आमदारांनी, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी आमदार असताना हरदडेश्वर संस्थानच्या विकासासंदर्भात विकास करण्याकरता मी या ठिकाणी शब्द दिला होता आणि त्याच निमित्तानं मी आमदार असताना या ठिकाणी या विकास कामाकरिता 1 कोटी रुपये मी मंजूर करून घेतले. पण नंतर निवडणुका लागल्या आणि निवडणुका लागल्याच्या नंतर माझे सहकारी किसनरावजी वानखेडे यांना तिकीट भेटलं आणि ते निवडून आले. पण आम्ही जो शब्द या ठिकाणी दिला होता की आम्ही या संस्थांचा पूर्ण विकास करू आणि त्याच दृष्टिकोनातून आज इथं 1 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि या विकास कामावर सगळं अतिशय बारकाईनं लक्ष ठेवण्याचं काम आमचे सहकारी मित्र प्रकाश पाटील देवसरकर हे या ठिकाणी करणार आहेत. आणि निश्चितच या 1 कोटीच्या कामामुळं ह्या पंचकोशीतील जेवढी काही जी कामं आहेत, जेवढी गोरगरिबांची लग्न आहेत, इतर कामं आहेत, हे सगळी कामं ही या ठिकाणी होणार आहेत आणि त्यामुळं आम्हाला या ठिकाणी खूप आनंद वाटतो आजच्या या भूमिपूजन कार्यक्रमाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.